Hi, good morning. आज आहे जन्माष्टमी श्रीकृष्ण.
हाय.
तर आज कश्वी शाळेमध्ये राधा म्हणून जात आहे. तिची तयारी चालू आहे, ती तयारी चालू आहे कश्वीची. आणि इकडे बाबा आणि मम्मी तिला बघतात, तर बाबा चिडवतात तिला.
ए.
राहू दे, राहू दे. तुम्ही नाचत होतात ना तुम्ही?
काय?
नाचत होता ना तुम्ही?
ते रडकं उठत असते, रडत ते रडकं हसावं लागलं.
कशाला?
रडकं हसायला लागलं.
इकडे इकडे लडका मुलगा हसायला.
हम्म. आणि हे झोपेतच आरवी हसते, झोपून घेतली पूर्ण अंगावरती. ही मॉर्निंगची वेळ झालेली आहे सगळी.
ए पप्पा, पप्पा, तुम्ही ना ये ये ना चादर काढा, चादर काढा जरा, काढा ना.
हा हा.
बघ डॉन डी डॉन.
ए डॉन, चल इकडे सरक.
तिकडे तिकडे.
हे बघ इकडे झोपेतच हसते. हा, झोपा, जो जो करा. हा, झोपला. तिकडे बाबा पण काय बोलतात तुला?
जरा तिला बोला काय.
राधे राधे रे हळूहळू चालते, राधे हळूहळू चालते.
बाबा नाचताय राधे हळूहळू चाले का गाण्यावर.
ना.
हे मस्ती चालली याची.
अरे मम्मा.
झोपा. आज आहे कृष्ण जन्माष्टमी. त्यानिमित्ताने शाळेमध्ये कश्वीच्या आहे गोकुळाष्टमीचा सण. दहीहंडी फोडणार आहे कश्वीची इथे शाळेमध्ये. आणि त्यांना सांगितलंय कलरफुल ड्रेस घालून या. तर ही अशी कश्वी आमची रेडी झालेली आहे. खूप सुंदर एकदम अशी बघा, किती छान दिसते ना. आणि तिला हा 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 एकदम भारी. हाय.
Good morning.
हम्म. आता आपण जाणार आहोत कश्वीच्या शाळेमध्ये कश्वीला घेऊन. तर थोडा वेळ.
Hi guys, good morning. मी आता स्कूलमध्ये चालली आहे.
आज आहे स्कूलमध्ये दहीहंडीचा सण, कृष्ण जन्माष्टमी. त्यामुळे राधाचा गेटअप केलेला आहे कश्वीने. खूप सुंदर अशी दिसते माझी क्यूट प्रिन्सेस राधा बनली तर. हा, आणि ती कशी दिस हा ती कशी दिसते ते पण सांगा सगळ्यांनी.
कशी दिसते?
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आहे की नाही बाबू? हा, बाय, भेटूया आता नंतर.
नंतर.
चल चला, आता कश्वी स्कूलमध्ये जात आहे. दहीहंडी आला. त्या बोर्डची इथे उभी राहा बेटा. चल चल, बाय बाय करू. स्कूलची इथे उभी राहा, तिथे श्रीकृष्णाचा फोटो आहे ना तिथे.
दस बजे छुटेगा.
हा, इथे उभी राहा, इथे उभी राहा, इकडे इथे उभी राहा इकडं. बाय. हॅलो, कश्वी गेली स्कूलमध्ये. बाय बेटा कश्वी. शंकराच्या मंदिरात आलेले. आज सोमवार आहे तर वेळ आहे, सुट्टी पण आहे, तर आज देवाच्या बाप्पाची पूजा करून घेऊया थोडी. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मोक्षीयमामृतम्. आर्वीची श्रीकृष्ण बनवायची तयारी चालू आहे. हे बघा कशी मस्ती करते कपडे घालताना, इकडे तिकडे नाचते ती.
आहे का?
आणि ही आमची दुसरा बुजगाव ना. हाय. आता ही मी मी आता श्रीकृष्ण बनणार आहे. बोल, मी श्रीकृष्ण. हा.
बाप्पा बनणार आहे.
हा. ती श्रीकृष्ण बनणार आहे असे तुम्हाला बोलते. त्या आवाज काय आला नसेल. ती बघा कशी उड्या मारते, तिला मोबाईल हातामध्ये पाहिजे.
उडी मार, उडी मार.
चला, हे घे हातामध्ये मोबाईल.
कशी होती ती बघितली का फोटो? माझा मोबाईल कुठं ठेवला वाटतं?
कृष्ण नटखट कृष्ण.
केस दाखव तुझी केस.
अरे गोल गोल फिरा बाबू, गोल राऊंड. हळू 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 हळू. बाबू असं उभा राहा. उभी राहा, उभी राहा, उभी राहा तशी, अशी उभी राहा.
बाय बाय.
कशी बघा लेवे लावायला गेली आहे लिपस्टिक लावायला.
ई कर ई.
ई करायचं.
ई कर.
ई.
ई कर. थांबा, आता इकडे.
हा.
कशी पळतो ग.
हा बालकृष्ण आमचा बघा कसा दिसतो नटखट एकदम.
ई कर.
हा. आमची आरवी सुंदर सुंदर बालकृष्ण बनली आहे. आहे की नाही आरू?
आ कर.
थांब ना, तिला कन्फ्युज करते मी.
हा.
ई कर ई. हा बस. काय ते दिसत बी नाही. छान.
हम्म.
इकडे अजून काय लावायचंय? डोळ्याला लावलं ते.
कशी बघते ती.
निशाणी.
त्यांचं काम झालं. तू इकडे माझ्याकडे कर.
हे बघ, इकडे बघू, इकडे बघ. अरे पडला आता. जा वरती जाऊन घेऊन बस, ती दिदी घेईल नाही तर.
अरे
हम्म?
ए माखन चोर, कुठे चालला रे तू? जोरात बोल.
नाही, कुठे चालला?
इकडे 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 इकडे. हा बघा माखन चोर दहीहंडी घेऊन पळाला. अरे पळाला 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 पळाला. खाली बस घेऊन, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस,
अरवी, खा ते, खा, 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 खा.
खाली बस, खाली बस घेऊन.
दे.
दे बोलते, दे माखन दे. तू मटकी पुढे ठेव, पुढे ठेव, पुढे ठेव मटकी बाबू. बोल नाही नाही, मी मै नाही दूंगा, मी नाही देणार.
दे.
ती देत नाही बघ अशी. मी हा मैंने नहीं खाया माखन. हे बघ, मैंने नहीं खाया माखन,
तूने खाया है, मुझे पता है, इधर आओ.
मी नाही खाल्लं माखन. मारायचं नाही.
आकर आ.
बोला आ.
आ, आ,
ते देते बघ तुला. जोरात आ कर बाबू. आ
आ.
आ आ. बाबू परत आ कर बाबू, आ कर, आ कर, आ.
आ कर आ.
तू बघ तिच्या तोंडाकडे बघ. आ, इथूनच बघ तू इकडे. आ कर, जोरात आ कर. आ आ.
आ. इथे माझ्याकडे. बघितलं.
इकडे बघ. ये अरू, आ कर, आ. तू बोल बाबू. आहे इकडे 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 बघ. तू आ कर बाबू, आ कर, तू आ कर.
आकर आकर दादा.
<laughs> हे ग मस्ती चालू आहे बहीण भावांची. असल्यासारखी दोघी बहिणी आहेत, आरवी आणि कश्वी. आरवी बघा किती सुंदर असा कृष्णा बनलेली आहे.
बाहुबली.
हा, मस्ती बघा कशी करते.
नाही, ते बाहुबली.
हा
नाही, असं नाच अरे, असं नाच.
एक खेला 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 खेला.
बरोबर फिर. बाजूवर कपाळ दिसत.
राहून दे, राहून दे, राहून दे. काय किती गोड कृष्णा आहे. तिची बहीण राधा बघा कशी नाचते. आहा आहा. अरे बाबले, अरे बाबले. ए बाबू, ए त- ए काना रुक जा. तिच्याकडे नको घेऊ काय, मागू नको तू तिला काय. तू सोड. अरे.
रुक जा. रुक जा.
कानात तुम्ही काही खाल्ला?
मैं नहीं माखन चोर.
वाजव वाजव वाजव.
छिची, काय पण खाऊ नको. बासुरी वाजव, बासुरी वाजव, वाजव वाजव.
वाजव, वाजव.
काय बा?
काना माझी मटकी द्यायचा असं बोलायचं ना?
नाही, उचलून नाही घ्यायचं. इथं बस, थांब.
पप्पा, आता काना माझी मटकी द्या असं बोलायचं.
आता थांब, फोटो काढूया तुझा एक. पूर्ण तयारी झालेली आहे मेकअप करून. कशी बोलते बघा मम्मी बरोबर.
बाळा, ए बाळा.
काय करते आता तू? कलर करणार आहेस काय?
हा.
हा, आमच्या घरात कृष्णा कलर करतोय कपाटाला. हा, अरे बापले, पल्ला तुटला.
तुटला.
तुटू दे, तुटू दे.
चला.
हा, कृष्णा ब्लॉग करताना,
दीदीचे ब्लॉक करताना.
<laughs>
ए विष्णू.
कृष्णा ब्लॉग करताना. हा, व्हिडिओ काढते तू.
हा.
काढ काढ. वाजव वाजव वाजव, जोरात वाजव. हे बघा, आरवीचा फोटोशूट चालू आहे आणि आरवी मस्त डमरू वाजवते छान छान. आणि हसून दाखव पप्पाला, हसून, पप्पाला हसून दाखव. वाजव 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 वाजव, जोरात वाजव. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ आणि इकडे बघ, पप्पाकडे बघून वाजव बाळा. नाही आला एक पण.
हे बघ असं.
नतो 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 नतो, काय नतो. मग इथे बघून, दादाकडे बघून हसणार असं वाजवताना. फोटोशूट वाजवते बाबू. कशी वाजवते आरवी? आरवी कशी वाजवते? वाजव.
हसू लागो.
ए, स्माइल प्लीज.
हा, ते करत चालले तिकडे. हा, वाजव आता, चल.
वाजव वाजव पटकन.
तर बाई, इकडे इकडे बघायचं आपल्याला बाळा.
इथे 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 समोर आपण फोटो काढतो ना इथे.
हे बघ, पप्पा व्हिडिओ काढतो, बघ बघ.
हस. हा, हस.
<laughs> काय गे, हस ना. आला की नाही?
एक खाली रेखताना काढ.
काशीच्या मामाच्या इथे दहीहंडीला आम्ही आलेलो आहोत. दहीहंडीची तयारी झालेली आहे इथे, मटकी बांधायची. कृष्ण जन्म जन्माष्टमीच्या निमित्ताने या ठिकाणी लहान पोरांसाठी सगळ्यांना मग डोसाचे अरेंजमेंट केलेले खायला.
हे आपल्या पप्पाचे.
हे दोन दे.
आपण या टी शर्टचं अनावरण करीत आहोत.
या ठिकाणी आता टी शर्टचं यावर्षी टी शर्ट आहे ना एक्सपोज करणार आहे आता विकास दादा.
विभागातील उपस्थित सर्व मंडळींना विनंती आहे की जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. उद्या दहीकाला उत्सव साजरा करताना मंडळ.
फोटोग्राफी वगैरे आपण करून आलेलो आहोत, सगळं काय झालेलं आहे. आरवीचे फोटो वगैरे आपण सगळे काढून आलेलो आहोत आता घरी. आता जेवूया, मस्त उपवास आहे सोडूया. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. आहे तुम्हाला हा ब्लॉग आवडेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. My angels Kashvi and Aarvi. हा हे बघा माकड परत आमच्या उडी मारते. हाय. हा तर चला bye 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 हा बाय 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 बाय. चला तर मग भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.